हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर, जगद्गुरु तुकाराम महाराज, स्वानंद सुखनिवासी जोग महाराज की. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या आपुल्या हाती, रिगाला भक्तिपंथी जगा देतो. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगनहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदांभोजतेजस्फुरदिक्प्रदेशं विधींद्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. संपाद्य ज्ञानंच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारवन्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
आपला हा चालत असलेला स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज पुण्यतिथी उत्सव आज आपण भगवान वैद्यनाथाच्या चरण सानिध्यामध्ये हा आपला सप्ताह आहे. बाबांनी ठरवल्याप्रमाणे प्रत्येक सप्ताह एका ज्योतिर्लिंगावर व्हावा. त्याच पहिला जो सप्ताह झाला तो वेरूळला झाला, मागच्या वर्षी औंढा नागनाथ झाला आणि ह्या वर्षी या भगवान वैद्यनाथाच्या चरण सानिध्यात आहे. आणि बाबांनी ह्या वर्षीही जोग महाराजांचं चरित्र सांगण्याची आज्ञा केली. पहिले 2 वर्षेही सांगितलं आणि ह्या वर्षीही जोग महाराज चरित्र सांगण्याचा बाबांच्या आज्ञेने हा उपक्रम आहे. बाबा जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न करू, कारण संतांचं चरित्र असतं, जोग महाराजांचं चरित्र आहे. जोग महाराजांचं चरित्र हे अलौकिक आहे, अगाध आहे आणि आपल्या जीवनाला एक दिशादर्शक चरित्र आहे. कारण संतांचं चरित्र हे आपल्याला काय देत असतं? दिशा देत असतं. आपण जे परमार्थ मार्गामध्ये जे जीवन जगत असतो ते साधू संताकडे पाहून जीवन जगत असतो. ते जसं आचरण करत असतात त्याप्रमाणे आपण आचरण करत असतो. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवे तरोजनः सयत प्रमाणम कुरुते लोकस्तदनुवर्तते. त्याप्रमाणे आपण त्यांच्याकडे पाहून काय करत असतो? मार्गक्रमण करत असतो. म्हणून आपल्याला संत चरित्राचं ज्ञान पाहिजे. आता सर्वांना संत चरित्राचं ज्ञान नाही असं नाही, सर्वांनी संत चरित्र ऐकलेलं आहे, जोग महाराजांचं चरित्रही ऐकलेलं आहे. परंतु संतांचं चरित्र असं असतं, कितीही वेळा ऐकू द्या तरीही ते काय वाटतं, ऐकावंच वाटतं. असं संत चरित्र हे गोड असतं. आता संत चरित्र सांगायचं म्हटलं, बाबांनी मला सांगण्याचं सांगितलं, पण संत चरित्र सांगण्याकरता तसा अधिकारही पाहिजे.
कारण एखाद्याचं जर वर्णन करायचं ठरलं तर वर्णन करणारा त्या तोलामोलाचा पाहिजे ना. आपल्याला वर्णन करायचंय जोग महाराजांचं आणि वर्णन करण्याकरताही तसाच पाहिजे ना. कारण संतांचं वर्णन कोण करू शकतो? संतच करू शकतो. तुका म्हणे अंगी व्हावे जै आपण तरीच महिमा न येईल कळो. त्यांचा जर महिमा कळाला, त्यांचं काय जीवन आहे ते कळलं, त्या जीवनाप्रमाणे आपण जर वागत असेल तर त्यांचं चरित्र आपल्याला सांगता येईल. परंतु अधिकार नसतानाही बाबांनी मला काय केली? आज्ञा केली. परंतु संत चरित्र हे आगाध आहे, शब्दातीत आहे. संतांचं वर्णन करायला गेलं तर ते आपल्या शब्दाच्या द्वारे होऊ शकत नाही. शब्द त्या ठिकाणी अपुरे पडतात. काय त्यांचा महिमा वर्णू मी पामर, न कळे तो साचार ब्रह्मादिका. ब्रह्मादिकाला संतांचा महिमा कळला नाही. कारण ब्रह्मादिका म्हणजे ब्रह्मदेवाला आणि इतरांनाही तो महिमा कळाला नाही. ज्याच्याकडे कळण्याकरता चार चार मशिनरी आहे कळण्याच्या, तरीही त्याला कळला नाही. तर एक मशीन असणारी, एवढीशी अल्पबुद्धी असणारी, त्याला तरी कसं काय कळणार? परंतु जो संतांचा महिमा आहे तो आपल्या शब्दात आपल्याला वर्णन नाही करायचा. आपल्याला जो संतांचं चरित्र सांगायचं आहे, संतांचा महिमा सांगायचा आहे, तो संतांच्या भाषेमध्येच सांगायचा आहे. कारण संत चरित्र सामान्य आपल्या भाषेमध्ये ते आपल्या शब्दात येणार नाही. आणि जर आपल्या भाषेत जर वर्णन करायचं ठरलं तर ते होऊही शकत नाही. त्यांचं वर्णन जर करू जर गेलो आपण तर ज्ञानोबाराय निवृत्तीनाथांचं वर्णन करत असताना असं म्हणतात, ते माझ्याकडून वर्णन होऊ शकत नाही संतांचं वर्णन. आणि जरीही वर्णन करू गेलो तरी ते कशा प्रकारे होईल, त्या 10व्या अध्यायामध्ये ववे आलेले आहेत काही. ज्ञानोबाराय म्हणतात, एवढे जिये महिमेचे करणे, ते वाचा बळे मी वानू कवणे, का सूर्याची अंगा उठणे लागत असे. जर संतांचा महिमा वर्णन करू जर गेलो माझ्या वाणीच्या दरे, ते वाचा बळे, वाणीच्या बळावर कसं वर्णन करू, ते वाचा बळे वानू कवणे कशा प्रकारचं वर्णन करू, आणि जरीही वर्णन करू गेलो तर कसं होईल? ज्ञानोबाराय सांगतात का सूर्याची अंगा उठणे लागत असे.
कसं होईल? संत म्हणजे सूर्य आहे. आणि एखाद्याने ठरवलं, दिवाळीचे दिवस आहेत, दिवाळीचे दिवस आहे आणि दिवाळीला आपण काय करत असतो? आपला चेहरा गोरा व्हावा, तेज संपन्न व्हावा, याच्याकरता काय करत असतो? प्रयत्न करतो. काही नेहमीच का सूर्याची अंगा उठणे लागत असे, चकचकीत करायला सूर्य उठण्याने चकचकीत होईल का? तसं आपल्या शब्दाने संतांचं वर्णन होऊ शकेल का? ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानोबाराय पुढे सांगतात की उता कल्पतरुवरी फुलवरा, काय सेनी पाहुनेरू शिरसागरा, कवने वासू कापुरा सुवासू देऊ. केवता कल्पतरुवरी फुलवरा. एखादा कल्पतरूचं झाड आहे आणि तो तिथं जाऊन कशाची वाट पाहतोय? त्याची फुलाची वाट पाहतो, त्याला आघारी येण्याची. केवता कल्पतरुवरी फुलवरा, काय सेनी पाहुनेरू क्षीरसागरा. क्षीरसागराच्या घरी पाहुणा आला, काय सेनी पाहुनेरू, आणि काय पाहुणचार करावा? असं होईल का कधी? नाही नाही.